बातमी आहे AjitPawar यांच्या संदर्भात. अजित पवारांना ते वक्तव्य भोवणार का? निवडणूक आयोगाकडून चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. NidhiBabatच्या वक्तव्याची निवडणूक आयोगाकडून दखल घेण्यात आली आहे. राज्यामध्ये लोकसभा निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचला. बारामतीकडे तर संपूर्ण देशाचं आता लक्ष लागलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी देखील सभांचा सपाटा लावलेला आहे. मात्र त्यांनी केलेल्या एका विधानामुळे AjitPawar आता अडचणीत आलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तेवढा निधी आपण देऊ, पण आमच्यासाठी मशीनमध्ये कचाकच बटणं दाबा, असं विधान AjitPawar यांनी केलं होतं. AjitPawar यांच्या वक्तव्यानंतर निवडणूक आयोगाने याची दखल घेतली आहे. AjitPawar यांनी नेमकं काय वक्तव्य केलं होतं पाहूयात.
प्रकाशरावांनी सांगितलं ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू, पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवढी बटणं दाबा कचा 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 कचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल. कुठल्या कुठल्या तरी गोष्टीचा धळचा मा करू नये. मी तिथं गमतीनं मी हसत हसत बोलत होतो. तो सगळा क्राऊड हा डॉक्टर मंडळींचा होता, वकील मंडळींचा होता. मला सकाळी कोणीतरी सांगितलेलं होतं की समोरचे नेते राहुल गांधींनी अशा प्रकारचं आम्ही तुमच्या अकाउंटला लाख लाख रुपये असं हा खटाखट खटाखट गरिबी हटाव. ते म्हणले खटाखट खटाखट, मी म्हणलं कसा कसा कसा, आमच्या ग्रामीण भागातला शब्द आहे, कसा कसा कसा, त्याचा फार पुढे बाऊ करू नये एवढीच आमची विनंती.
तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, AjitPawar यांचं जे NidhiBabatचं वक्तव्य होतं त्याची आता निवडणूक आयोगाकडून दखल घेण्यात आलेली आहे, अधिकची माहिती.
हो, नक्कीच जान्हवी. इंदापूरच्या एका मेळाव्यात AjitPawar बोलताना म्हणाले होते की निधीचं कमतरता पडून देत नाही, परंतु तुम्ही ईव्हीएमची बटणं दाबा. आणि याच वक्तव्याचा आता निवडणूक आयोगाकडून दखल घेण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाकडून पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना याची चौकशी करा असा आदेश देण्यात आलेला आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी या विधानाची चौकशी करून यामुळे आदर्श आचारसंहितेचा भंग होतोय का याबाबतचा अहवाल तयार करून निवडणूक आयोगाला सादर करेल आणि यानंतर जर आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्याचं असं निवडणूक आयोगाच्या लक्षात आलं तर अजित पवारांवर कारवाई देखील होऊ शकते. त्यामुळे आता अजित पवारांनी हे गमतीवारी केलेलं विधान त्यांच्या अंगलट येऊ शकतं, त्यांना हे विधान भोवू शकतं, परंतु पुढे आता निवडणूक आयोग कशा प्रकारे याची चौकशी करतोय आणि कधीपर्यंत हा अहवाल सादर होतोय आणि अजित पवारांवर कारवाई होते का हे देखील पाहणं महत्त्वाचं होतं.
जी
परंतु अजित पवारांनी याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे की राहुल गांधी यापूर्वी म्हणाले होते की महिलांच्या अकाउंटमध्ये आमचं सरकार आलं तर 1-1 लाख रुपये आम्ही टाकू, त्याचप्रमाणे मी हे विधान केलेलं आहे, मग राहुल गांधींवर देखील कारवाई करणार का असं देखील AjitPawar कालच बोलले होते. या सर्व प्रकरणात आता निवडणूक आयोग काय भूमिका घेतोय हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. जान्हवी.
अजिंक्य, AjitPawar यांनी असं देखील म्हटलेलं आहे की आपल्या वाक्याचा किंवा वक्तव्याचा विपर्यास केला जातोय, धचा मा केला जातोय, असं देखील AjitPawar यांच्याकडून म्हणण्यात आलंय.
हो, काल पुणे दौऱ्यावर AjitPawar असताना AjitPawar म्हणले हा डॉक्टरांचा आणि वकिलांचा इंदापूरमध्ये मेळावा होता, मी बोलता बोलता हे गमतीवारी बोललेलो आहे, त्याचा तुम्ही विपर्यास केला जातोय. आमच्या विरोधक जे आहेत, विरोधकांचे जे सोशल मीडिया अकाउंट सांभाळणारे जी लोक आहेत त्याचा ते हे सर्व घडवून आणत आहेत आणि माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे, माझ्या वक्तव्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न केला जात आहे, असं देखील अजित पवारांनी काल पत्रकारांनी यावर विचारलं असता स्पष्टीकरण दिलेलं आहे. जान्हवी.
जी जी, धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.